हाय फ्रेंड्स, राम राम. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मजेतच असाल. आम्ही पण मजेतच आहोत, हो ना परी? तर काल माझी नाईट होती. नाईटला गेले 8 वाजता, सकाळी आले मी 8:15 8:30ला आले. तर वाटेतून येताना पायी आले होते बरंच अंतर, तर मला आपले पूर्वज भेटले. त्यांचा व्हिडिओ तर मी बनवलेला आहे, तो पण नक्की याच्यातच ऍड करून दाखवेल तुम्हाला. घरी आले तर शर्वला पण स्कूलमध्ये जायचं होतं, त्यामुळे त्याच्या पप्पानी त्याच्यासाठी आज डाळ भात बनवला. आता काय बनवून द्यावं त्यांना, जे बनवता येतं ते बनवून दिलं त्याला टिफिनला डाळ भात. तर आमच्यासाठी पण बनवून ठेवलं होतं. म्हणलं चला शांततेत खाऊन घ्यावं, आयतं मिळालंय कधीच्या नावात तर. कारण बायकांना आयतं खायला मिळाल्यावर जेवढा आनंद होतो तेवढा शॉपिंगला किंवा फिरायला गेल्यावर सुद्धा होत नाही. तसं मला पण झाला. मग कसं नाईट ऑफचं लगेच नाश्ता वगैरे करणं नाही बरोबर. मग आंघोळ वगैरे केली आणि घरातला पसारा आवरला, कारण आमच्या घरात लहान लेकरं आहेत, त्यामुळे तेवढाच पसारा होतो. तुम्ही किती पण आवरा तर तेवढं ते करतातच. परी पण आमची सकाळी लवकरच उठली होती. मग मी जस्ट पाशीच पडले, तर पडता पडताच मला डोळा लागला आणि मी झोपले. माझ्या शेजारी परी पण येऊन झोपली. तिला तर आता हाताने कपडे काढायला यायला लागल्यामुळं तिने कपडे पण काढले आणि झोपी गेली. तर हे पहा आमची मैना आता काय करते. काय करता दादू? मोसंबीवाली झाली का ग तू? सोनुल्या इकडे कर, हाय कर, हाय हाय. मोसंबी देती, मोसंबी खायला या. आमची मम्मा छान छान ज्यूस बनवती म्हणा. बनवती ना, तसं नाही खाऊ. ज्यूस बनवू आपण. हा, तू जेवण केलं का? तुला काय लावायची? नेलपेंट लावायची ना? मोसंबी इथे नेलपेंट लावायची ना? कुठे लावायची नेलपेंट? अरे वा. आणि काजळ कुठे लावते तू? काजळ तिथं का? त्या डोळ्याला काजळ लागतं. आणि लिप बाम कुठे लावती? लिप बाम तिथं, ते लिप्स आहेत तुझे. अरे वा, छान छान. टिकली कुठे टाकली तू? लावलेली टिकली कुठे टाकली? आणखी मेकअप बाकी आहे ना आपला. हा खाल्ली का? वेडीच आहे तू, टिकली खात असतात का?
हम्म? तू कोणाची सांग बरं एकदा.
मम्माची आहे.
पप्पाची?
पापाची.
पप्पाची आहे का तू?
पापाची नाही.
अरे वा.
मम्माची आहे.
अरे वा.
मम्माची आहे.
अरे वा, परी तर लय परी इकडे पहा, भारताचे पंतप्रधान कोण आहे?
माझी.
डॅडी आहे का? मला तर माहितच नव्हतं. हम्म? ए परा, तू पीठ खेळायला आली नाही तर पिठाचे डब्बे कशाला घेतले? आणि आपल्या घराचे मुख्यमंत्री कोण आहे? कोण आहे?
दादी.
डॅडीच आहे का? अरे वा, इकडे बघ, गृहमंत्री कोण आहे?
दादी.
मामा कोण आहे मग?
मामा
कोण आहे? परत डायलॉग बर बोल बर. मम्माची आहे, पप्पाची
पापाची
नाहीये. कोणाची आहे? दादा कोण आहे आपला?
दादा दादा.
श्रव दादा कोण आहे? श्रव दादा.
दादा दादा.
आमच्या परीने घेतल्या दादा मोसंब्या खेळण्यासाठी. आता किती आवरा म्हटलं तरी आवरत नाही, कंटाळा येऊन जातो. श्रव पण झोपलाय. तर इथे आमचा श्रव झोपलाय. टीव्ही पाहण्यासाठी रिमोट मागत होता म्हणून रिमोट लपवून ठेवला, म्हणून तो झोपलाय. नाहीतर तो काय झोपत नाही, दिवसभर टीव्ही पाहत बसतो. टीव्ही पाहायला एवढं आवडतं ना, त्यासाठी एवढा रडला तो, हातपाय आदळू आदळू झोपलाय. दरवाजा तर बंद केला होता, आज कधी राग येत नाही पण आज चुकून उघडून राग आला त्याला. हे श्रव, उठती बबी तू? काय आता उठणार नाही तो, तर तब्येत पण बरोबर नाहीये. तर चाललंय परीचं काम चाललंय इकडे. कशाला मोसंबी आणती, का आणती तू मोसंबी ददू? हम्म? हम्म? माझ्या घरातले सर्वच काम आता आवरून झाले, झाडून पुसून. आता फक्त संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. हे आमचं छोटस घर पण दाखवते कसं वाटतंय.
आमच्या लेकरांनी किती भिंती उघडून ठेवल्यात. कोणी उगळलं ते? हा, हे कोणी उगळलं? हं? किती उघडून ठेवलं परीना, दाखवती परत उगळलं. हा, माईला समजत नाही. सर्व भिंती रंगून ठेवल्यात पेन्सिलने, पेनाने, जे हाताला येईन ते. विचारायचंच नाही. परत डान्स करते. कसा डान्स करते? डान्स कसा करते? जमा जमा जमा. हृदय वसंत, हृदय वसंत फुलताना कर बर. फिर फिर जागेवर फिर अशी. हो का? बाजाला बाजाला बाजाला. हे आता भिंती आपल्याला पुसून घ्याव्या लागतील ना. निघल का हे सर्व? हा परी?